साक्री तालुक्यातील दातर्ती शिवारात ST बसचे चाक निखळून झालेल्या अपघातात 35 प्रवासी जखमी. खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी निवडणूक, भाजपा प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनलचे जवाहर गटावर गंभीर आरोप. valwadi शिवारात रस्ता काँक्रिटीकरणाची इंदिरा महिला मंडळाच्या प्रभा परदेशींची मनपा आयुक्तांकडे मागणी. आणि शासकीय रुग्णालयात स्वतंत्र TB ward, cancer ward सुरू करून नियमित स्वच्छतेबाबत समाजवादी पार्टीचं प्रशासनाला निवेदन. राज्य परिवहन महामंडळाच्या साक्री मालेगाव बसचे मागील चाक निखळल्यानं साक्री तालुक्यातील दातर्ती शिवारात अपघात झाला. या अपघातात बसमधील 35 ते 40 प्रवासी जखमी झाले. सर्व जखमींना साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. परिवहन महामंडळाची साक्री मालेगाव बस प्रवासी घेऊन निघाली. साक्री तालुक्यातील दातर्ती शिवारात शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास बसचं मागील चाक निखळलं. बस बराच अंतरापर्यंत यामुळे घसरत गेल्यानं बसमधील प्रवासी जखमी झालेत. परिसरातील काहींनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. जखमींना साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धाव घेत जखमींवर उपचार सुरू केले. साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनीही ग्रामीण रुग्णालयात जाऊन दाखल रुग्णांची भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. अपघातात जखमी झालेल्या गर्भवती ज्योतिबाई शामू सोनवणे, राहणार किरवाडे, तालुका साक्री, हिला dhule जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलंय. जगदीश ईश्वर सोनवणे वय 19, सखुबाई गजमल बेडसे वय 85 राहणार ककानी, भारताबाई धर्मराज नेरे वय 25 राहणार वसमार, शानू सोनवणे वय 33, राजेंद्र गुलाब सोनवणे, वंदना मुकुंद ठाकरे, निर्मला जगन्नाथ काकुस्ते, जगन्नाथ नथा काकुस्ते, धनश्री रामदास बेडसे, गणेश शिवाजी बच्छाव, वृषाली सुरेश बेडसे, संदीप जिभाऊ चित्ते, पूनम नितीन नेरे, समर्थ नितीन नेरे, सविता सुनील सरक, करिश्मा संजय मोरे, सिंधुबाई रमेश देवरे, मुराजी अशोक वाघ, पायल मोराजी वाघ, शोभाबाई श्याम सोनवणे, यशोदा श्याम सोनवणे, काळूबाई शामू विरवाडे, मनीषा मधुकर जाधव, राजश्री निलेश बच्छाव, सुनीता कैलास बच्छाव, खंडू भटू वाघ, संपदा भटू वाघ, अनुसया यशवंत मोहिते, भारती संजय खैरनार, यामिनी संजय खैरनार, पूनम भूषण सोनार, भूषण दशरथ सोनार, रामा कारंडे, सुभाष निंबा कारंडे, हर्ष भूषण सोनार हे प्रवासी अपघातात जखमी झालेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule kharedi_vikri_sanghाच्या मोक्याच्या जागा विकून स्वतःची तुंबडी भरणाऱ्या जवाहर गटाच्या हाती पुन्हा सत्ता देणार का, असा थेट आरोप वजा सवाल करीत शेतकऱ्यांच्या हितासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती प्रणित शेतकरी सेवा विकास पॅनलच्या हाती dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटीची सत्ता द्या, असं आवाहन प्राध्यापक अरविंद जाधव, बाळासाहेब भदाने, राम भदाने, अशोक सुडके, देवेंद्र पाटील, आशुतोष पाटील या नेतेमंडळींनी पत्रकार परिषदेत केलं. शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत या संदर्भात बोलताना प्राध्यापक अरविंद जाधव यांनी जवाहर गटावर kharedi_vikri_sangh सोसायटीत भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले. सहकार क्षेत्रात जवाहर गटाने सुरू केलेले आणि निर्माण केलेले सर्व प्रकल्प, उद्योग उभे राहण्याआधीच रसातळाला गेले. जवाहर गटाने जिल्ह्यात सहकाराची अक्षरशः वाट लावली. अनेक भूखंड विकून स्वतःचा फायदा केला. dhule कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील भूखंड 99R ही जमीन BOT तत्वावर ठेकेदाराला दिली. यातून 20 ते 25 कोटींचा मलिदा आमदार कुणाल पाटील यांनी लाटल्याचा आरोपही प्राध्यापक जाधव यांनी केला. राम भदाने यांनी देखील अनेक उदाहरणे देऊन जवाहर गटावर भ्रष्टाचाराचे ताशेरे ओढले. त्याचप्रमाणे बाळासाहेब भदाने यांनी देखील जवाहर गटावर भ्रष्टाचाराचा आरोप करून शेतकरी हितासाठी शेतकरी सेवा विकास पॅनलच्या हाती सत्ता देण्याचं आवाहन केलं. जवाहर गटाने व्यक्तिशः सभासद म्हणून मर्जीतल्या माणसांना सहकारी संस्थांचं सभासदत्व दिलं. या माध्यमातून सहकारी संस्था आपल्या ताब्यात घेऊन मनमानी कारभार केला. आपला प्रभाव असलेल्या गावांमधील लोकांना सभासदत्व देऊन व्यक्तिशः सभासद संख्या आपल्या फायद्याच्या दृष्टीने नोंदवली. मोठ्या बाजारपेठ असलेल्या गावांमध्ये सभासद वाढू दिले नाहीत किंवा नोंदवून घेतले नाहीत. सहकाराच्या माध्यमातून अनेक संस्थांमधून आर्थिक गैरव्यवहार करीत सहकाराचा स्वाहाकार केला. याच प्रकारे kharedi_vikri_sanghाला देखील जवाहर गटानेच अवकळा आणल्याचा आरोप शेतकरी सेवा विकास पॅनलच्या नेतेमंडळींनी या पत्रकार परिषदेत केला. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अधिकृत पॅनल असलेल्या शेतकरी सेवा विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या. शेतकरी सेवा विकास पॅनल dhule तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना शेतमालाला योग्य आणि रास्त भाव व प्राधान्याने फक्त शेतकऱ्यांचा शेतमाल मोजणी व्हावा यासाठी कटिबद्ध असेल. शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी लढत असलेल्या लढाईत मतदारांनी आम्हाला साथ द्या आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्याचे पाईक व्हा, असं आवाहनही शेतकरी सेवा विकास पॅनलच्या या नेतेमंडळींनी या पत्रकार परिषदेत केलं.
kharedi_vikri_sanghाच्या निवडणुकीला सामोरे जात असताना या तालुक्याची एकंदर परिस्थिती, या तालुक्याच्या सहकार क्षेत्राची वाट ज्या प्रस्थापितांनी लावली त्या संदर्भामध्ये आपल्याला गेले कित्येक वर्ष ह्या बातम्या आपल्या लोकप्रिय दैनिकातून, आपल्या लोकप्रिय सायन दैनिकातून आपण वारंवार प्रसिद्ध केलेल्या आहेत. पण तरी देखील अत्यंत गेंड्याच्या कातडीचे प्रस्थापित मंडळी त्यांनी सहकाराची कशा पद्धतीनं वाट लावली या संदर्भामध्ये आपल्याशी हितगुज साधण्यासाठी आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर dhule तालुक्यातील जनतेला, dhule तालुक्यातील शेतकरी बांधवांना जे खरे मालक या सहकारी संस्थांचे आहेत त्यांना यांचा सगळा चाललेला सहकाराच्या उद्ध्वस्तीकरणाचा जो भाग आहे तो त्यांच्यापर्यंत जावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज भारतीय जनता पार्टीच्या आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्याशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संवाद साधण्याचा हा आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली. आपण सगळेजण आलात, आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करू. या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये एकंदर जवाहर गटाने जी सहकार क्षेत्राची निर्मिती केली त्या सहकार क्षेत्राच्या निर्मितीमध्ये मी पहिल्यांदा सुरुवातीला गटाच्या संदर्भामध्ये सांगतो की सहकार क्षेत्राची जी निर्मिती केली त्याच्यामध्ये बरेचसे असे प्रकल्प आहेत की जे जन्माला येण्याच्या अगोदरच मृत अवस्थेमध्ये गेले. त्याचं उदाहरण गरतारची तुमची ती सुतगिरणी असेल, माजमची महिला रोटोरेशीम असेल, माजमची महिला सुतगिरणी असेल, हे सगळे उदाहरण आहेत. पण हे झाले त्यांनी जवाहरने निर्माण केलेल्या किंवा जवाहरने जन्माला घातलेल्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये. पण आम्ही या ठिकाणी आपल्याला फार जबाबदारीने सांगतो की dhule तालुक्यातील शेतकऱ्यांनी सन 1928 ला स्थापन केलेला dhule तालुका kharedi_vikri_sangh, जो kharedi_vikri_sangh 2-4 वर्षात 100 वर्षाकडे वाटचाल करतो आहे, शतक त्याचा शतक महोत्सव त्याचा आपल्याला साजरा करायचा आहे. या पार्श्वभूमीवर त्याच्याकडे थोडंसं जर आपण डोकावून पाहिलं, त्याचं जर सिंहावलोकन करण्याचा आपण प्रयत्न केला तर वारंवार आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून सहकाराची कशा पद्धतीनं वाट लावली, मग ते माजी मंत्री आदरणीय रोहिदास पाटील असतील किंवा मग विद्यमान आमदार कुणाल पाटील असतील. कुणाल पाटील तर रोहिदास पाटलांच्या एक कडी पुढे निघून गेलेले आहेत. म्हणजे रोहिदास पाटलांनी थोडासा सहकार क्षेत्रामध्ये सांभाळण्याचा प्रयत्न केला होता किंवा सहकार क्षेत्राला थोडासा आयाम देण्याचा त्यांनी थोडाफार प्रयत्न मंत्री असल्याच्या काळामध्ये केला होता. पण यांनी तर पद्धतशीरपणे एक एक भूखंड विकण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. आज जो प्रस्ताव आम्ही आपल्या समोर ठेवतो आहोत, सगळा प्रस्तावच या ठिकाणी आणलेला आहे. या प्रस्तावामध्ये त्यांनी पणन संचालक महाराष्ट्र राज्याकडे परवानगी मागितलेली आहे. तो भूखंड आहे सर्वे नंबर 289 dhule तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरचा तो भूखंड आहे आणि त्याचा साधारणतः तो प्लॉट नंबर आहे 289 P आणि याच्यावर साधारणतः 99 R जी जमीन आहे ती 99 R जमीन त्यांनी मला वाटतं बीओटी तत्वावर एका ठेकेदाराला दिली. त्याच्यातून फार जबाबदारीने आम्ही आरोप या ठिकाणी करतो आहोत, त्याच्यातून साधारणतः 20 ते 25 कोटीचा मलिदा विद्यमान आमदार कुणाल पाटील यांच्या घशामध्ये पडला. आणि म्हणून या निवडणुकीसाठी जो आटापिटा सहकार क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्याच्या हातात ससा तो पारधी. सहकार ही संस्था यांच्या हातामध्ये 10 वर्षापासून 15 वर्षापासून किंबहुना त्यांच्या वडिलांपासून 25 वर्षापासून संस्था ताब्यामध्ये आहे. अशा वेळेस टप्प्याटप्प्याने तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की ज्यावेळेस विरोधी पक्ष स्ट्रॉंग आपल्या पुढे येतोय अशा वेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा अन्य घटक पक्षांमध्ये जी मंडळी आता या निवडणुकीला सामोरे जाईल त्यांचं सभासदत्व कशा पद्धतीनं कमी करता येईल हा पद्धतशीर प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. valwadi शिवारातील सांस्कृतिक नगर ते नवनिधी बंगलोज, कस्तुरबा किराणापासून तर RR परदेशी प्रायमरी स्कूल ते नितीन कुमार वसंतराव मगर यांच्या निवासस्थानापर्यंत तातडीनं रस्ता काँक्रिटीकरण करून देण्यात यावा, अशी मागणी इंदिरा महिला मंडळ dhule सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा प्रभाजी रामधार परदेशी यांच्यासह महिलांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की valwadi गोंदूर श्रम साफल्य कॉलनीच्या कस्तुरबा किराणापासून ते नवनिधी बंगलोज, सांस्कृतिक नगर, साईबाबा नगर, RR परदेशी प्रायमरी स्कूल ते नितीन कुमार वसंतराव मगर यांच्या निवासस्थानापर्यंत, तसेच अष्टविनायक कॉलनी, तिरुपती नगर, सांस्कृतिक नगर, वडेल रोड, आदर्श नगर, अष्टविनायक कॉलनी, valwadi येथील इंदिरानगरचा काही भाग, दैठणकर नगरचा काही भाग, या भागात अनेक वर्षांपासून रस्ते तर नाहीच, परंतु साध्या मूलभूत सोयीसुविधांपासूनही येथील लोक वंचित आहेत. घंटागाडी, लाईट, गटारी इत्यादी कोणत्याही सुविधा या भागात नाहीत. valwadi ही dhule महानगरपालिकेत येण्याअगोदर महाराष्ट्रातील सर्वात मोठी ग्रामपालिका म्हणून गणण्यात येत होती. ग्रामपालिका करोडो रुपयांचा निधी येत असताना देखील या भागाचा विकास झालेला नाही. अनेक वर्ष valwadi ग्रामपालिका सदस्यांच्या ताब्यात होती. तसेच मागील काही वर्षांपासून महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांच्या हातात सत्ता असताना देखील या भागाचा पाहिजे तसा विकास झाला नाही. जनतेची लूट करण्याचं महापालिका काम करीत आहे. त्यात वाढीव घरपट्टी, वाढीव पाणीपट्टी इत्यादी प्रश्न असतील. हे सर्व कर भरून देखील आपल्या लेकरांच्या दुधातुपाचे पैसे भरूनसुद्धा महापालिका व सत्ताधारी जनतेला सोयी सुविधा पुरविण्यात सतत अपूर्ण पडत आहे.
तरी आपणास विनंती आहे की या भागातील रस्ते तातडीनं करून देण्यात यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना इंदिरा महिला मंडळ dhule सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा प्रभाजी रामधार परदेशी, रेखा चौधरी, वंदना करणकाळ, सीमा खोंडे, मनीषा सोनार, ललिता सुर्वे, सुवर्णा पाटील, मालती सुरेश बोरसे आदी महिला उपस्थित होत्या.
प्रभा परदेशी, आम्ही valwadi येथील सर्व श्रम साफल्य कॉलनीच्या महिला आहोत आणि विविध कॉलन्यांच्या परिसरातले एक एक प्रतिनिधी इथे आलेले आहेत. दुसरं असं कस्तुरबा प्रोव्हिजनपासून तर Navnidhi bungalows, Sainagar, Tirupati Nagar, RR Pardeshi primary school, त्याचा बॅक साईडचा भाग आणि अशा वडेल रोडचा भाग प्लस प्रभाग क्रमांक 1च्या अनेक कॉलन्यांमध्ये आजही ती दुर्दशा आहे रोडांची. दोन म्हणजे काही नक्षे दाखवतात, एक अर्धा एरिया झाला, चार गल्ल्या सोडून देतात, या पद्धतीनेच कामं झालेले आहेत. आणि महापालिकेवर करोडो रुपयाचा पाऊस सतत पडत असतो, पण पैसे कुठे जातात, काय होतं ते आम्हाला कळतच नाही. करोडो आणि एक एक रोड दोन दोनदा होतात. मग माझं असं म्हणणं आहे महापालिकेला की आज आम्ही आयुक्त साहेबांना, आयुक्त मॅडमला, प्रशासक मॅडमला आम्ही असं विनंती केलेली आहे की जिथे डबलचे खर्च होतात ते डबलचे रोड खंदून तयार करतात, तसे न होता या आमचे जे रोडाची 40-40 45 वर्षापासून दुर्दशा आहे, जी सत्तेधारी करोडो रुपये ग्रामपालिकेला येत होते तरी पण ती रोडांची आज दुर्दशा आहे. आणि आता मागच्या पंचवार्षिकला जे सत्ताधारी बसलेले होते त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही, म्हणून सर्व सुज्ञ महिला, समजदार महिला आज इथे आलेल्या आहे. पाण्याची ती समस्या आहे. सोनवणे साहेब सांगतात पाणी एक दिवशी दोन दिवसा आड येतं, पण 8 दिवसात तीच समस्या आहे. घंटा गाडीची ती समस्या आहे. आता घंटा गाडीसाठी करोडो रुपयाचा निधी आलेला आहे आणि तो पण 7-7 वर्ष एकाच त्या ट्रान्सपोर्टकडे ते काम दिलेलं आहे, ते त्यांची पण ती दुर्दशा आहे. घंटा गाडींचा ठिकाणा नाही आहे आणि साधा लाईट पथदिवे नाही आहे. साधे कर देऊन सुद्धा आणि कर डबल डबल घरपट्टी घेतात, नळपट्टी डबल डबल घेतात. लोक व्याजाचा पैसा आणून कर घरपट्टी नळपट्टी भरतात. लेकरांचे तुपाचे दुधाचे पैसे इथे देतात लोक, तरी पण दुर्दशा आहे लोकांची आहे. तर आज आम्ही मॅडमला सांगितलेलं आहे, मॅडमने आम्हाला प्रतिसाद चांगलाच दिलेला आहे, तरी पण लवकर काम नाही झालं तर आम्ही पुढच्या वेळेस मोठ्या संख्येने महिला येऊ आणि हे काम वारंवार पाठपुरावा करून आम्ही सर्व आमच्या मीडियाच्या बांधवांच्या सहकार्याने आणि डिपार्टमेंटच्या सहकार्याने करून घेऊ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शासकीय रुग्णालयात स्वतंत्र TB ward, cancer ward सुरू करून नियमित स्वच्छतेबाबत समाजवादी पार्टीनं माजी नगरसेवक अमीन पटेल यांच्या नेतृत्वात रुग्णालय प्रशासनाला निवेदन दिलं. तसेच हे निवेदन समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्यामार्फत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनाही देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की भाऊसाहेब हिरे वैद्यकीय मेडिकल कॉलेज dhule येथे शहरातील तसेच जिल्ह्यातील गोरगरीब रुग्ण उपचारांसाठी येत असतात. या ठिकाणी TB, क्षयरोग या आजाराचे रुग्णही उपचारासाठी येत असतात.
टीबी क्षयरोग हा आजार बाधित रुग्णाच्या खोकल्यातून किंवा शिंकेतून दुसऱ्या व्यक्तीलाही लागण होण्याची शक्यता असते. त्यामुळे रुग्णांच्या संख्येत वाढ होत असते. जे रुग्ण येथे बरे होण्यासाठी येतात ते आणखीनच आजारी पडतात. या आजाराचं गांभीर्य लक्षात घेऊन भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज येथे स्वतंत्र टीबी क्षयरोग वार्ड सुरू करण्यात यावा. dhule शहरातून 3 राष्ट्रीय महामार्ग जात असून dhule शहर हे मध्यवर्ती केंद्र आहे. तसेच शहरातून जात असलेले तीनही राष्ट्रीय महामार्गांवर अनेक मोठे अपघात देखील होत असतात. त्यात रुग्णांच्या डोक्याला मार लागून मोठी इजा होत असते. त्यामुळे रुग्णांना ऑपरेशनसाठी न्यूरोसर्जनची आवश्यकता असते. आपल्या रुग्णालयात न्यूरोसर्जन पद नसल्यामुळं रुग्णांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे रुग्णालयात तातडीनं न्यूरोसर्जनचं पद भरती करण्यात येऊन स्वतंत्र मेंदूवरील शस्त्रक्रिया सुरू करण्यात याव्या. भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज येथे कॅन्सर वॉर्ड नसल्यानं गोरगरीब नागरिकांना खाजगी दवाखान्यात उपचार घ्यावे लागत असतात. तो खर्च नागरिकांना परवडत नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत असते. औरंगाबाद शासकीय रुग्णालय व इतर शहरातील शासकीय रुग्णालयांमध्ये कॅन्सरसाठी स्वतंत्र कक्ष कार्यान्वित आहेत. त्याच धर्तीवर dhule शासकीय रुग्णालयात स्वतंत्र कॅन्सर केंद्र सुरू करण्यात यावं. तसेच संपूर्ण रुग्णालयामध्ये नियमित साफसफाई होत नसल्यानं मोठ्या प्रमाणात रुग्णालयात दुर्गंधीचं वातावरण पसरत आहे. त्यामुळे नागरिकांना अस्वच्छतेमुळे रुग्णासोबत आलेले व्यक्ती देखील आजारी पडण्याची शक्यता आहे. तरी रुग्णालयाच्या परिसरात नियमित सकाळी आणि सायंकाळी साफसफाई करण्यात यावी. तसेच शहरात अनेक नागरिक व बाहेरगावाहून नागरिक उपचारांसाठी रुग्णालयात येत असतात. रुग्णालयातील CT scan व MRI machine गेल्या 5 वर्षांपासून मंजूर असून देखील अजूनपर्यंत ते मशीन कार्यान्वित करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर हे मशीन देखील पाठपुरावा करून कार्यान्वित करण्यात यावेत, अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. निवेदन देताना माजी नगरसेवक अमीन पटेल, गुड्डू काकर, गुलाम कुरेशी, शकील हवाई जहाज, रुसला अन्सारी, रमजान पहलवान, अनवरभाई, कुबीनभाई, सलीम टेलर, आलमगीरभाई, ठेकेदार रशीद शाह, नवीद अख्तर उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.